नाही, आम्ही पहिल्याच वर्षी जाणार आहे. याच्या पहिले आम्ही गेलो होतो तेव्हा मैदान झाला नव्हता, तेव्हा कॅन्सल झाला होता मैदान. आणि या पहिल्याच मैदान गाडी प- पळवणार आहे सव्वीस जानेवारीला.
म्हणजे तुझं पहिलंच वर्ष असणार आहे?
हां, पहिला सव्वीस जानेवारी पहिल्याच वर्षी. त्या दुसऱ्या मैदानात पळवलंच गाडी मी, पण सव्वीस जानेवारीचा मैदान पहिला असणार आहे माझा.
पहिला. सावली मैदानामध्ये किती वेळा गारा पलवले तुम्ही?
आता सावली मैदान जिथून मी अक्कलतो तिथून पळवली, फक्त लॉकडाऊनमध्ये बंद होती, तिथून गाडीनं पळवली.
आणि कुठल्या बैलांना तुम्ही म्हणजे पलवलेलं आहे?
याच्यामध्ये मी आपला महेश शेठचा तारले भेंडीचा कन्हैया आणि परके शेठचा बादल आणि आपला मांगडे सुंदर, वापस आता मान भारत केसरी झाला आपला हरण्या, याला पण मी पळवलेला आहे. आणि
म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जितकी पण नामवंत बैल आहेत त्या बैलां
सर्व सर्व मी बा- सर्व बैल मी पळवले आहेत.
विश्रामा के.
मथुरचा पळवला आहे, वापस आपला सोनू बोतराव कडावचा राजा, तो पण मी स्वतः पळ तो आपण आमच्याच ग्रुपचा बैल आहे. राजा बोलला तर आमच्या ग्रुपचा बैल आहे तो पण.
नमस्कार मित्रांनो, अ, तुम्हाला तर माहिती आहे सव्वीस जानेवारी एक मानाचं मैदान देसाई मैदान जो आपल्या एकावन्न वर्षामध्ये प- पदार्पण करतोय आणि त्या मैदानामध्ये भरपूर अ, बिंजोरच्या शर्यती आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर अ, बिंजोरच्या शर्यतीत आपण बघणार तर आहोत, पण तिथं जी बैला धावणार आहेत त्या बैलांना नेमकी कोण अ, पलवणार आहेत, तर अ, त्यांची पण भूमिका आपल्याला माहिती करायची आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याच्यासाठी आलेलो मी चिंचवली गावामध्ये एक फेमस ड्रायव्हर म्हणजे आपला अरुण ड्रायव्हर, तर त्याच्याशी संपर्क आपण साधलाय आणि चर्चा करूया त्याच्याशी. तर उद्याच्या सव्वीस जानेवारीचं त्याचं नियोजन कसं काय असणार आहे? अरुण नमस्कार,
नमस्कार दादा.
काय सांगशील उद्याचं नियोजन?
उद्या नियोजन काय नाही, आम्ही जाणार आहेत पाठीमध्ये आणि आमची भरपूर बैला येणार आहेत, मोठी मोठी बैला येणार आहेत. तशी आपले डी एस पी ग्रुपचे असतील अविनाश पवार, आपले महाराष्ट्र बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांची पण बैला असणार, वापस शिलचे अनिल भोईर यांची पण बैला असणार त्या पाठीला.
मग कसं बघतो तू आता हे सव्वीस जानेवारीचं मानाचं मैदान भरतोय, तर त्या मैदानाच्या मध्ये त्या मैदानामध्ये तुम्ही लगभग म्हणजे किती वर्षभर म्हणजे अशा गाड्या पलवल्यात की या वर्षी पहिलाच वर्ष आहे किंवा याच्या आधीचा अनुभव काय आहे तो पण आम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून दे.
नाही, आम्ही पहिल्याच वर्षी जाणार आहे. याच्या पहिले आम्ही गेलो होतो तेव्हा मैदान झाला नव्हता, तेव्हा कॅन्सल झाला होता मैदान. आणि या पहिल्याच मैदान गाडी प- पळवणार आहे सव्वीस जानेवारीला.
म्हणजे तुझं पहिलाच वर्ष असणार आहे?
हां, पहिला सव्वीस जानेवारी पहिल्याच वर्षी. त्या दुसऱ्या मैदानात पळवलंच गाडी मी, पण सव्वीस जानेवारीचा मैदान पहिला असणार आहे माझा, पहिला असणार आहे.
पहिलाच. आणि मग कसा अनुभव असेल मग तुझा उद्याचा?
अनुभव काही नाही, आमच्या काय ते मोठ्या गाड्या आहेत दोन्हील्या, सर्व सर्व मोठ्या गाड्या आहेत आमच्या महाराष्ट्र दोस्ती ग्रुपच्या, त्याच गाड्या होतील, त्याच आम्ही गाड्या पळवणार आहे.
त्याच ना आतापर्यंत तुम्ही किती गाडी पलवल्यात?
आत्तापर्यंत भरपूर गाड्या पळवल्या आहेत, फक्त काय जे माझ्या संबंधित गाड्या आहेत ना त्याच गाड्या पळवतो मी.
किती वर्षाचा करिअर आहे तुझा, कधीपासून स्टार्ट केला तुम्ही या?
मी दोन हजार दहापासून स्टार्ट केली गाडी पळवायचं.
आणि आता तुझं वय किती आहे सध्या?
आता वय आहे माझं सत्तावीस.
सत्तावीस, म्हणजे लगभग तुला सतरा वर्षे, तेरा वर्षे या क्षेत्रामध्ये झालेली आहेत.
हां, हो, तेरा वर्ष झाली.
मग तेरा वर्षाचा अनुभव काय सांगशील तुझा?
तेरा वर्ष अनुभव काही नाही, सर्व मोठ्याच गाड्या पळवतो मी आणि छोट्या पण शिकलो त्या पण पळवतो, छोट्या गाड्या पण पळवतो. असं नाही का प्रत्येक मैदानात मोठीच गाडी असतो, असं काही नसतो आपला.
छोट्या गाड्या पण असतात.
छोटे आपले जे छोटे असणार ते पण पलवतो.
मग एक अड्ड्यामध्ये कमीत कमी किती गाड्या पळवतात?
फक्त मी जास्ती पलवत नाही, एका अड्ड्यामध्ये पक्क्या पक्क्या सात ते आठच गाड्या पलवतो. आणि ज्या आपल्या माझ्या समजा घरच्या गाड्या आहेत, सर्व माझे मित्र आणि माझे भाऊ त्यांच्याच गाड्या पलवतो मी.
बरोबर आहे. आणि आज तुमची एक संघटना पण झालेली आहे आपल्या ड्रायव्हर लोकांची, तर त्याच्यामध्ये तुझं म्हणजे तुम्ही मेडिक्लेम करून घेतलेली आहे का?
हो, माझी मेडिक्लेम आहे, आताच काढली होती माझी.
आताच काढले तुम्ही मेडिक्लेम.
हां, आताच काढली मी.
मग काय सांगशील आता उद्याचं नियोजन, आता तुझ्या माध्यमातून तू कुठल्या कुठल्या गाड्या म्हणजे तुझ्या या सांगू शकतो का तू कुठल्या कुठल्या गाड्या गाड्या पळवणार आहेस?
मग ते गाड्या काय आता आपले जे जे मित्रांच्या गाड्या आहेत माझ्या, त्याच गाड्या पळवणार आहेत.
त्याच.
दुसऱ्या वैयक्तिक मी गाड्या कुठल्या पलवत नाही मैदानात जास्त.
आणि आतापर्यंत आपल्या मुंबईमध्ये एकदम नामांकित बैला आहेत, मोठी मोठी बैला आहेत, कुठली कुठली बैला पळवल्यात तुम्ही?
मी सर्व बैला पळवलेत, सर्व.
तरी
जेव्हा छोटा लक्ष, मोठा लक्ष, ही सर्व आपला नंद्या बादल आमचा झाला, राणा लक्ष झाला, या अंजीर सर्व बैल मी पर मथुर पण पळवले मी, महबूब पळवले, जपान लक्ष झाला, सर्व मोठी बैलं पळवलेत मी.
म्हणजे आता या आपण बघू शकतो तुम्ही मित्रांनो, आज या माध्यमातून ही मुलाखत अशी घेतोय कारण अं, जी बैलं पळतात अड्ड्यामध्ये तर अं, मालकांचं काम काय असतं, ती बैलं तिथं घेऊन जाण्याचं अड्ड्यामध्ये पोचवायची आणि ती त्यांची सुट्टी मेकर असते ती, पण मेन जिम्मेदारी असते ती गाडा गुलालामध्ये ठेवायचा ड्रायव्हरचा. त्याच विषयावर आपण बोलणार आहे. काय सांगशील, किती गुलाला झाल्यात आतापर्यंत तुझी?
आत्तापर्यंत तर लयच भरपूर गुलाला झाली माझी आणि सर्व माझं सर्व मोठे मोठे गाड्या पळवले, स्वप्न आपलं एकदम पूर्ण झाले आपलं, याच्याबद्दल काही हरकतच नाही. आणि कुठल्याच मालकाने आपल्यावर काही असा काही ऑप्शन नाही घेतला का तो असा केला असा केला. कुठला मालक आपल्याला बोलत पण नाही आपल्याला, गाडी पर परो या हरो या जितो असं आहे आपलं.
बरोबर. मग आता उद्याचं नियोजन आहे, तुझा बाबा पण असतो सुट्टीला, मग कधी असा आरोप लागलाय का तुझ्यावर की बाबा आहे आणि मुलगा आहे, तर त्याविषयी कधी अशी चर्चा झालेली आहे का, म्हणजे का पुढं मागं पुढं गाडी करण्याचा कधी?
तसा कधीच नाही झाला. आणि जर सामनीची गाडी जर असली समजा, तर मग मी स्वतः बोलतो बाबाला का तुम्ही नका सोडू, दुसऱ्या कोणाला सोडू दे. आपली कोणी संबंधातली गाडी असली ना, मग दुसऱ्या कोणाला सोडू दे, कारण कोणाला पटतो कोणाला नाही पटत. मग त्याच्यामुळे मग काय आपण स्वतः सांगायचं का बाबा तुम्ही नका सोडू, दुसऱ्या कोणाला सोडू दे गाडी.
बरोबर आहे. तुझ्या दावणीला मी बैल बघतोय, काय सांगशील?
नाही, तो माझा बैल एकदम देवगुणी झाली यावर्षी. यावर्षी भरपूर गुलाला घेतलेत माझ्या बैलांनी ना, मोठा नाव केला बैलाने यावर्षी आपला.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे सुंदर नाव आहे त्याचा.
आणि एक नंबरच्या दोन नंबरच्या किती?
आता आता त्यांनी दोन नंबरच्या गाड्या पूर्ण मारल्यात तिने. आता यावर्षी त्याचं झालं वीस एकोणीस वीस गुलाल झालं बैलाचं, अजून गाडी नाही पडली बैलाची.
आणि या गाडीवर तुझ्या स्वतःच्या गाडीवर तू स्वतःच असतो का दुसऱ्या?
हां, माझ्या स्वतः स्वतः ड्रायव्हर मी.
बरोबर आहे. मग अं, आता याची गुलाला कुठं कुठं झाली चांगली सांग?
याची गुलाला मेन स्टार्ट झाली तो आमचा शिलचा अनिल भैर मामा, त्यांनी मला बैल दिला बोनिलीवरती, अंजीर बैल. तो आमचा महाराष्ट्र दोस्ती ग्रुपच आहे पूर्ण. त्यांनी बैल दिला मला बोनिलीवर, माझ्या बैला शरद झाली होती तरी पण त्यांनी मला बैल दिला. त्याच्यानंतर जी माझ्या बैला स्टार्ट झाली ना, ती चांगली स्टार्ट झाली बैलाची आतापर्यंत.
आतापर्यंत म्हणजे ही गुलाला झालेत त्याची.
हां.
आणि पैऱ्यामध्ये याच्या कुठली कुठली बैला पळाल्यात?
त्याच्यानंतर पहिऱ्यामध्ये पहिले पालाचा आमचा तो पारगाव पाटगावचा शंकू म्हणून बैल आहे ना, तो पालाचा आपला टायगर बैल आहे बारा, तो पाला याच्या अगोदर. त्याच्यानंतर तो आपला डी एस पी ग्रुपचा जो स- आम्हाला यो स- सायको होता. त्याच्यानंतर शिलचा अंजीर अंजीर भेटला मला. त्याच्यानंतर अ, मला अ, सरपंच भेटला डी एस पी ग्रुपचा अविनाश पवारचा, रवींद्र पवारचा. त्याच्यानंतर संदीपबाई माली भोपर यांचा राणाबाई भेटला. सर्व मोठी बैला भेटली मला.
बरोबर आहे. मग आता सव्वीस जानेवारीचं मानाचं मैदान येतंय, उद्याचं आजचा तर शेवटचा दिवस आहे, उद्या तिथं तू दिसणारच आहे, तर काय एक्साइटमेंट असणार तुझी?
नाही काय नाही, आम्ही ते येणार तिथं आहेत, शंभर टक्के येणार आहे त्या दिवशी. तिथं आल्यावरच बघू ना मैदानामध्ये आपण.
आणि ड्रायव्हर लोक आज मुंबईमध्ये भरपूर ड्रायव्हर आहेत, तर सर्वांशी कशी संबंध कसा आहे तुझं?
नाही, सर्व एकदम चांगलं संबंध आहे आपलं.
बरोबर आहे.
एकदम एकदम चांगलं संबंध आहे आपलं.
काय सांगशील अजून आज तुझ्या या इतक्या मोठ्या कालाचं, म्हणजे तुम्ही एक काल गाजवलंय, तेरा वर्षाचा काल गाजवलंय, अनुभव भरपूर आहे, तर आता नवीन नवीन ड्रायव्हर पण तयार होतात, तू पण यंगच आहेस, काय सांगशील त्यांच्यासाठी?
नाही, त्यांच्याकडे एकदम चांगलं सांगतो मी, एकदम चांगल्या गाड्या पळवा. एक माझा स्वप्न होता, मला एक बाईक पण भेटली होती आपल्या बदलापूरच्या मैदानात, आपल्या संदीपबाई माली भोपर यांना बाईक भेटली होती, बाईक शर्यत जिंकली होती, तेही मला दिली होती एक मैदानातूनच. ते एक माझं एक चांगलं भाग्य आहे एकदम.
अरुण, तुझ्याशी मी बोलन, मागे एक मुद्दा झालेला शेपूट चावायचा, तर त्याच्यामध्ये तुझं नाव आलेला, तर काय बोलशील त्या विषयावर?
ते काय नाही बघा, मी पण स्वतः एक मोठा ड्रायव्हर आहे. एक माझ्याकडून चुकी झाली होती, आपल्या ते मैदानात मी किती फेरा होता, चुकी झाली होती, ती आपण मान्य केली. त्याच्यामध्ये काय होतं, आपण ते कमिटीची माफी मागून एकदम सोल्व झाला तो.
आणि याच्या पुढं मग काय अशी चुकी होणार नाही असं काय
नाही, मी सांगितलं कमिटी याच्यापुढे काही चुकी होणार नाही. ते कसे माहिती आहे का, पहिले पण सवय होती ना, काठी आणि आपली शेप चावायची पहिले सवय होती, त्याच्यामुळं ते नियम आता निघतात.
नियम आपल्या आता निघल्यात.
कधी येतो माणसं, प्रत्येक कोण पण असो, मी असो अगर कोण असो. याच्यानंतर पण माझ्या मना माझ्यानंतर पण बऱ्याच ड्रायव्हरांकडून झालं, पण मी कुठल्या ड्रायव्हर ॲबसेंट घेतला नाही. कारण का माहिती आहे का, आपण पण स्वतः ड्रायव्हर आहेत, ते पण ड्रायव्हर आहेत, त्यांच्यावर काय ॲबसेंट घेऊन काय फायदा नाही ना.
बरोबर. मित्रांनो बघा, खूप सुंदर त्यांनी सांगितलं, कारण चुकी मान्य करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. आज त्यांनी एक चुकी त्याची मान्य केली, कारण त्यावेळेला कसं असायचं मित्रांनो की आपल्या या शर्यती असायच्या त्याच्यामध्ये काठीचा आणि शेपूट चावण्याचा हा नियम होता. नियम नव्हता म्हणजे, पण जास्तीत जास्त करायचं बैल पळवण्यासाठी. पण आता आपले जे संघटनेने नियम काढलेले आहेत त्या नियमानुसार त्या सर्व गोष्टींवर बंदी आहे. चुकून त्याच्यावर एक झाली ती गोष्ट आणि त्याचा त्याला पश्चाताप होऊन त्यांनी माफी सुद्धा मागितली कमिटीची. कमिटीला जे फाईन भरायचं ते फाईन पण भरला. तर जाता आता तुला शेवटचा प्रश्न विचारेन मी, काय सांगशील आता उद्याच्या सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याविषयी काय सांगशील? खूप चांगलं नियोजन केले ते.
नाही, ते अड्ड्याचं नियोजन चांगलाच करतात आणि अड्डा चांगला होईल त्या उद्याचा. त्यांचं नियोजन पण चांगला असतो. देसाईवाल्यांचं नियोजन बरोबर एकदम चांगला असतो आणि उद्याचं नियोजन चांगलं असणार त्यांचं.
बरोबर आहे मित्रांनो, बघा उद्या आपल्याला नक्कीच आपला अरुण ड्रायव्हर दिसणार आहे तिथं गाडी पलवताना, आणि त्याला उद्याचे ज्या पण गाड्या पलवील त्याच्यासाठी आपण आपल्याकडून चॅनल करून शुभेच्छा देऊया, कारण उद्या जे पण गाड्या पलवशील त्याच्यासाठी तू गुलाला घे नक्कीच, आमच्या चॅनल कडून तुला शुभेच्छा असतील. दादा, उद्याचं काय नियोजन असणार आहे तुमचं?
उद्या जर नेहमीप्रमाणेच असणार. अड्ड्यात गेल्यावर समजेल तिथे. अड्डा पहिले चेक करणार आम्ही, बैल मालकाला मग विचारणार.
अ, जसं दरवेळेला तुम्ही गाडा मालक असतो त्याची चर्चा होतोय, तर या वेळेला पण चर्चा झालेली आहे की कुठल्या गाडा मालकाशी तुमची?
नाही नाही नाही.
आत्तापर्यंत नाही ना? तिथे गेल्यावर तुमचं काय असतं तो ठरतोय.
हां.
आज या व क्षेत्रामध्ये किती वर्षापासून तुम्ही गाडा पालवतात?
मग आता दोन हजार पाचपासून मी हाकलतो.
दोन हजार पाच म्हणजे झाली अठरा वर्ष.
हां.
अठरा वर्षाचा काय अनुभव आहे तुमचा?
काय ना, असंच आपले नेहमीप्रमाणे. आता म्हणजे जिथून मी किसना दाखवतोय तिथून मला अंदाज जास्त भेटला.
आणि दादा, तुझ्या बाजूला मी ढाल बघतोय, एक सन्मान चिन्ह बघतोय, याविषयी सांग ना.
या विषयात काय नाही, गेल्या वर्षी भारत भारतला टाकलेला किसनाने क्या छोटा लक्ष बोनीला अड्ड्यात टाकलं.
तिथून तुला ही ढाल भेटली का?
हां.
आणि हा सन्मान चिन्ह गुढीपाडव्यानिमित्त तो पण तिथलाच आहे का?
हां, तिथलाच आहे.
तर काय सांगशील, आज इतकं वर्ष झालं तू या क्षेत्रामध्ये आहे, तर तुझ्या अनुभवाविषयी विचारून मी, किती वर्षाचा तुझा अनुभव आहे नक्कीच, म्हणजे तुम्ही चालू कित कित कुठल्या वर्षापासून केली आहे?
दोन हजार पाचपासून चालू केले.
दोन हजार पाच. आणि आता सलग तू अठरा वर्ष गाड्या पालवतो, तर आत्तापर्यंत कुठली कुठली नामवंत बैलं तुम्ही पलवल्यात?
हां. आता परत राहुल दादांचा छोटा मथुर किसना पळवला आहे, बाजी पळवला आहे, छोटा लक्ष आहे. आता त्या दिवस अड्ड्याला मथुरही पळवलं आहे.
मथुर आणि लक्षाचा फेरा टाकला, शर्यत केली अ, इथं पिसरविला, त्यावेळेला तू ड्रायव्हर होता.
हां, नाही शरद केले. हां. पिसावला. हां.
मग अ, काय सांगशील, बैला पलवताना कसा अनुभव असतो?
काय नाही, आपलं नेहमीप्रमाणे बैलाचा अंदाज द्यायचा, कुठला बैल कायावर पळतो, मग त्याला हाकलायचं.
आता भरपूर नवीन नवीन छोटे छोटे ड्रायव्हर होतात. आता तुला तर अठरा वर्ष झाली, मग अठरा वर्षाचा अनुभव घेऊन तू त्यांच्यासाठी काय मेसेज देशील?
त्यांच्या ठिकाणी नाही, त्यांना हल्ली मजा येतो हाकलताना. जेव्हा काही हातपाय मोडतो तेव्हा त्यांचा आईबापाला दिसतो मग.
आणि दादा, संघटनेने आपले नियम काढलेले आहेत, अ, कुठल्या बैलाला शेपूट नाही चावायचा, परत त्याच्यानंतर काठीची मारहाण नाही करायची, जास्त तापवायचं ना बैल, तर त्याविषयी काय सांगशील तू?
तो बरोबर नेम आहेत ते नंबर नेम एक नंबर आत्ती आहेत. फक्त काय तरी पण शेपा कशावर पिलतात ड्रायव्हर लोक.
त्याच्यावर कुठं ना कुठं आपल्याला रोख आणावी लागेल.
हां.
मग तू स्वतः ड्रायव्हर असताना काय सांगशील मग तू?
न माझ्या वगैरे चालेल ना आणलेला. फक्त काय शेपा मोडताना लोकांना दिसतात कशा मोडतात मोडतात शेपा, ते बी नेम करा ना तुम्ही. जर शेप तुटली तर काय करतील ड्रायव्हर?
हो, कुठं ना कुठं एक बैलाला पण एक दुखापत होऊन जाते त्याच्यामध्ये.
हां मग. हां.
मग दादा, आज तू यावर एवढ्या वर्षाचा अनुभव घेऊन जातोय अड्ड्यामध्ये, आता सावली मैदानामध्ये किती वेळा गाडा पळवले तुम्ही?
आता सावली मैदान जिथून मी हाकलतो तिथून पळवली, फक्त लॉकडाऊनमध्ये बंद होती तिथून गाडीनं पळवली.
आणि विशेष सव्वीस जानेवारीचा जो मानाचा मैदान होतो, अ, तर या मानाच्या मैदानामध्ये किती वर्षाचा अनुभव आहे तुझा?
आता जि जिथून चालू आहे ना तिथून मी हाकलतो, अंदाज आहे.
सव्वीस जानेवारी.
हां.
आणि लास्ट इयर पण तुम्ही सव्वीस जानेवारीला तिथे गाडा पळवलेला, तर ला मागच्या वर्षाची आठवण सांग ना थोडी.
हां. मागच्या वर्षीचं काही नाही, फक्त दोन तीन गाड्या पळवल्या आहेत. एक छोटा मथुर होता, एक तिथला सा साई होता, न पनवेलचा विरजा होता.
दादा, गाडा मालक असतात, गाडी गुलालात राहतो आपली, कदाचित गाडी पडतो पण तेव्हा त्यावेळेला कसा असतो या?
त्यावेळेला काही नाही, मालक काहीच ना बोलत, साईडचं असतात ते बोलतात, ड्रायव्हरने गाडीनं बरोबर हाकलली.
पण दादा तुमच्यावर पण भरपूर जिम्मेदारी असते ना मग?
हां, आता जर ज्या पद्धतीने हाकलं तिथून आम्ही तसे हाकलतो, तर जर बैलच ना पडले तर आम्ही तरी काय करणार?
दादा, बैलांना फेरं देतात आता, एक एक दोन दोन फेरं देतात, त्याविषयी काय सांगशील?
ते बरोबर, ते त्यांची रनिंग चालूच राहायला पाहिजे.
बरोबर आहे दादा. आज गुलाल पडतोय गाडा, तुम्ही आता मगाशीच म्हटलं की स- आजूबाजूवाले जास्त बोलतात तर त्यांची चर्चा होत आहे, तर काय सांगाल मग तुम्ही? आज नवीन ड्रायव्हर पण होतात, तर कशा प्रकारे त्याही पण असा जिम्मेदारी घ्यायला पाहिजे मग,
हा, ते त्याही त्याही जिम्मेदारी द्यायला पाहिजे ना ती. जर काही झालं तर कोणच्यावर येताना निघाला बैलवाल्यांवर, ते मा त्याच्या वडिलांना समजायला पाहिजे आपल्या पोरांना कसं बसवायचं गाडीवर.
कारण खूप रिस्क आहे आता.
हा, रिक्स तर होत आहे.
आणि दादा, आपल्या कमिटीचे नियम आहेत, अ, त्याच्यामध्ये तू तुम्ही या तुझी मेडिक्लेम करून घेतलेली आहे का?
नाही घेतली अजून.
पण तुम्ही करायला पाहिजे लवकरच, कारण आता मग
हो, करायचं आहे, पण अजून ज्ञानी ड्रायव्हर म्हणा अड्ड्यात भेटतो, पण तेव्हा मोबाईल नसतो जाऊ त्या नंबर द्यायला.
हां, पण लवकरच करून घेशील ना तू?
हा, घेईन.
आता मगाशीच माझी चर्चा झाली अरुण ड्रायव्हरशी आणि सांगितलं आमचं सर्व ड्रायव्हर लोकांचा संबंध एकदम चांगला असतात, काय बोलशील याविषयी?
ड्रायव्हर लोकांचे संबंध चांगले असतात.
आता आज तुला कधी या गाडीचा गुलाल पडला आहे तर कधी दुसऱ्या समोर त्या गाडीवर बसायला लागेल, त्यावेळेला कशी सिच्युएशन असतं मग?
हा, बसतो मी.
बसतो ना, तुमचं काही या नाही ना म्हणजे आम्हाला याच गाडीवर बसायचा आहे तो, कारण तिथं येणारा प्रत्येक बैल हा तुमचाच आहे असं समजून तुम्ही गाडी पळवतात.
हा, नाही नाही ना, माझं काही आमचं काहीच नाही. हा. हम्म.
मग काय सांगशील आता उद्याच्या नियोजनाविषयी काय सांगशील?
उद्याचे नियोजन आता तिथं गेल्यावर समजेल.
आणि अड्डा मानाचा भरला आहे सव्वीस जानेवारीचा, खूप मानाचा आयोजन खूप चांगलं आहे त्यांचा, त्यांच्याविषयी काय बोलशील मग?
त्यांचं आयोजन दरवर्षी चांगलंच असतो, फक्त अनुभव आता गेल्यावर समजेल तिथं मैदानाचं कसं आहे तो.
दादा, शेपूट चावतात ड्रायव्हर काही, तर त्याविषयी काय सांगशील?
ते स्वेपर चावायला नाही पाहिजे तसे त्या हिशोबात, कारण नियम सगळ्यांना सारखेच आहेत ना. आता या बी ठेवले आहेत, पाच हजार रुपये दंड आहे न, बंदी तशी आणायला पाहिजे ड्रायव्हरवर.
ड्रायव् ड्रायव्हर लोकांवर बंदी आणायला पाहिजे.
चावा चावा घेतला, हा, चावा घेतल्यावर.
आणि कुठं ना कुठं एक आपली जबाबदारी पण असते ड्रायव्हर म्हणून की कुठल्या प्रकारचा गालबोट आपल्या विषयीनं लागतं कामा, तर काय सांगाल मग?
हां, मग तो बरोबर आहे ना नेम, सगळ्यांना सारखं सारखंच आहेत ते.
बरोबर आहे,
फक्त चावा जर रेसरला घेताना दिसला तर त्याला डायरेक्ट बंदी बी आणायला पाहिजे महिनाभर, नंतर दंड बी भरायला पाहिजे.
बरोबर आहे दादा. आता तुम्ही सांगता बरोबर, कारण तुम्ही स्वतः ड्रायव्हर असताना तुम्ही अनुभवता हो तिथे, तर आज खूप चांगला अनुभव आहे तुमचा अठरा वर्षाचा, दोन हजार पाच पासून तुम्ही गाडी पळवतात, तर कुठल्या कुठल्या मैदानाच्या आठवणी सांगा ना, अशी कुठं कुठला मैदानाचा आठवणीचा राहिला तुमचा?
हां, आठवणीचं मैदान राहिला किरकाली आणि बोनिवली.
कुठलं कुठलं गाड्या पलवलेल्या तिथे तुम्ही?
बोनिवली छोटा या, छोटा लक्ष ना कृष्ण होता दादांचा, ना किरकाला बी छोटा लक्ष ना कृष्णाच होता.
दोन्ही गाड्यांचा गुलाल झालेला आहे.
हां,
आतापर्यंत किती गुलाला झाल्यात आणि किती गाड्या पडल्यात तुमच्याकडनं?
आता ते नाही सांगू शकत.
तरी अंदाजे म्हणजे भरपूर गाड्या, जास्त गाड्या पडल्यात का गुलाला जास्त झाल्यात?
हां, गुलाला जास्त आलेत.
कमीत कमी गाड्या म्हणजे पडतात तुमच्या जवळून.
हां,
तर त्यावेळेला जे गाडा मालक आहेत ते विश्वास दाखवतात तुम्हाला, दुसऱ्या वेळेला पण बसवतात, तर त्या गाडा मालकांविषयी काय सांगाल मग?
त्यांचा आभार मानतो मी, ते बसवतात म्हणून, पण त्यांचा विश्वास आहे ना मग.
बरोबर आहे. चालेल दादा, हीच एक भूमिका आपली बघायची होती, कारण आज मुंबईमध्ये आपल्या सव्वीस जानेवारीचा मानाचा मैदान भरतोय, प्रत्येक गाडा मालकांचं नियोजन आपण बघतोय. पण हे विशेष एक मी माझ्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला ड्रायव्हर लोकांची काय तयारी चालू आहे. तर तुमच्याशी बोलून मला चांगला वाटला आणि भेटू उद्या मग आपण देसाई अड्ड्यामध्ये.
हं, चालेल.